हॅलो मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आज rakshabandhan च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला काय सांगू, जवळपास काल दुपारपासून पाहुणे घरी आले होते आणि फुल धमाल एकदम अ, rakshabandhan ची. कारण अ, ह्यावर्षी माझी मिसेस काय तिकडे जाऊ शकली नाही भावाला राखी बांधायला. आणि हा बघा मेहुणा माझा आणि ही सर्व फॅमिली काल कालच येऊन ते लोकं थांबले होते. आणि माझ्या मुलींनी पण जवळपास चार दिवस झालं त्यांच्या मागे लागले होते, rakshabandhan ला यायचं, rakshabandhan ला यायचं. आणि फुल धमाल त्या सर्वांची चालली होती. आणि मी आपला एका साईडला होतो, मग मी काही जास्त त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होत नव्हतो, कारण अं, माझा पाय दुखत होता. पण मित्रांनो, फुल धमाल कालपासून एखादा सण जशा पद्धतीने साजरा होतो त्या पद्धतीने सगळं काही चालू होतं. ते लोक आले होते. अं, काल अं, काही मटण वगैरे आणलं, काही प्रोग्राम वगैरे इकडे तिकडे बाकीचा पण झाला छान पद्धतीने. ते ते येतानाच घेऊन आले होते अशी परिस्थिती. म्हणजे विचार करा की किती जबरदस्त आणि व्यवस्थित असं छान पद्धतीने rakshabandhan साजरं केलं गेलं. आणि आज सकाळी त्याला ऑफिसला जायचं होतं म्हणून लवकरात लवकर अ, rakshabandhan चं क- हे केलेलं आहे. हे बघा, गिफ्ट भेटल्यावरती किती छोटी एकदम खुश झाली. तिला तिच्यासाठी एक फे सेपरेट गिफ्ट त्याने आणलं होतं ते चॉकलेटचं. आणि ही मोठी बघा, मोठीने पण परत अ, rakshabandhan केलेलं आहे. दोघीही एकदम अ, रात्र सकाळी पण जवळपास सहाला उठल्या होत्या. सकाळी सहाला उठल्यापासून त्यांचा दंगा चालू होता की नाही नाही, आज कपडे नवीन घालायचे, आज आपल्याला म- मामाला राखी बांधायची, अं, आबाला राखी बांधायची, पप्पांना राखी बांधायची आणि फुल धमाल करायची वगैरे. मग अ, बऱ्याच याच्यातून त्यांचं सकाळ धरून चालू होतं हे सगळं. आणि हे बघा, आता रा रा rakshabandhan चा कार्यक्रम सकाळी खूप छान पद्धतीने कशा पद्धतीने झाला, काय झालं, सगळं काही तुम्हाला म्हणून तरी दाखवलं जात आहे. आणि हे बघा, गिफ्टसाठी चालू आहे. परत त्यानंतर परत आबाला हे लोक ओवाळतात बघा कसे. सासरे आहेत माझे, त्यांना ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्यांना राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. आणि एक्साइटमेंट बघा दोघींची पण एकदम जबरदस्त एक्साइटमेंट होती. दोघी पण अं, दोघींचंही आज लक्ष फक्त आणि फक्त rakshabandhan या कार्यक्रमावरती होतं. गिफ्ट पाहिजे, खायला पाहिजे, खाऊ पाहिजे, म्हणजे हे सगळं त्यांचं चालू होतं. कालपासून त्यांना खाऊ जे पाहिजे ते मिळत होतं, नाही असं नाही, पण तरीही त्यांची जी एक्साइटमेंट होती दोघींची ती नाही नाही राखी बांधायची. त्यांनी राख्या चूज केल्या होत्या काल परवाच्या दिवशी, जवळपास दोन दिवस अगोदर त्यांनी राख्या चूज करून आणून ठेवल्या होत्या. मी ही बांधणार, मग तू ही बांधायची, त्यानंतर ड्रेस कोणते घालायचे घरामध्ये, त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी, म्हणजे एकदम अप्रतिम त्यांचं म्हणजे सगळं प्लॅनिंग होतं एकदम. त्यांनी एकदम छान पद्धतीने दोघींनी प्लॅनिंग केलेलं होतं. आणि तसंच सकाळी सहा वाजल्यापासून आज जी धमाल त्यांनी केली अप्रतिम होती. त्याच्यानंतर अ, दुपारनंतर परत त्या अ, मला वाटतं तीन चार नंतर काहीतरी झोपी गेल्या. पण सकाळी जे त्यांनी दोघींनी मुवमेंट केलं ते एकदम खूप छान होतं आणि एक्साइटमेंट छान होती. ज्या गोष्टी त्यांच्या बघण्यासारख्या होत्या आणि पेढा भरवताना, परत त्यानंतर स्वतः पेढे खाताना वगैरे एकदम म्हणजे आणि खरंच छान सण साजरा केल्यासारखं वाटलं. rakshabandhan हे फेस्टिवल आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने खूप छान पद्धतीने होत असतं प्रत्येक घराघर घराघरामध्ये आणि मलाही खूप छान वाटलं. माझ्या बहिणी ह्यावेळेला येऊ नाही शकल्या, मागच्या वेळेला पण काहीतरी नाही येऊ शकत शकल्या होत्या. एक छोटी आहे ती राजस्थानला आहे, मोठी आहे ती नेरूळला आहे, काही कारणास्तव नाही येऊ शकली. आणि अशा पद्धतीने बघा तरी मुलींनी ज्या पद्धतीने पूर्ण म मोमेंट rakshabandhan चं जे काय मोमेंट आहे ते एकदम व्यवस्थितपणे साजरं केलं, खूप छान वाटलं. हे बघा, मोठी मोठीने राखी बांधली, छोटीने राखी बांधली आणि खूप छान पद्धतीने आजचा हा सण साजरा झाला. घरामध्ये गोडधोड बनवलं गेलं, पुरी वगैरे बनवली गेली, श्रीखंड आणलं, छान पद्धतीने अप्रतिम म्हणजे पुरी भाजी, त्यानंतर पनीरची भाजी वगैरे होती.
सगळा बेत सासूबाईचा होता.
खूप छान पद्धतीने. आणि हा सगळा बेत सासूबाईंचा होता. स सासूबाई स्वतः काही गोष्टी बनवत देखील होत्या, नाही असं नाही, त्यांनीही बनवायला हेल्प केली मिसेसला आणि दोघी मिळून ते सगळं काही करत होत्या. आणि हा बेत त्यांनी अगोदरच ठरवला सगळा सगळा, कारण ह्या वर्षी ॲक्च्युली ठरलं होतं की आम्ही तिकडे जायचं म्हणून, पण <laughs> आम्ही ज्यावेळेला ठरवलं आणि एक दोन तीन दिवसामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. तर माझा ॲक्सिडेंट झाला आणि दोन चार दिवसामध्येच हा प्रॉब्लेम होऊन बसला. तर मित्रांनो, आणि मग त्यानंतर मग त्यांनी ते प्लॅनिंग केलं की ते लोकं नाही येऊ शकत तर ठीक आहे, आपण तिकडे जाऊया. आणि त्या सगळ्यांचं प्लॅनिंग, कारण मुली माझ्या खूप एक्साइट होत्या, त्यांचं ते एक्साइटमेंट बघून सर्वजण म्हणजे नाही नाही rakshabandhan ला यायचं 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 ह्या लोकांचं चालूच होतं. आणि त्यांनी rakshabandhan हा फेस्टिवल जो एकदम धमाल केलेली आहे आणि त्यांनी मामालाच भाऊ बनवला आहे छान पद्धतीने.
आणि मामालाच भाऊ बनवलाय. भाऊ आहे आमचा तो. हा.
आणि मामाकडून त्या गिफ्ट घेत आहेत, मामाकडून सगळ्या गोष्टीचे लाड पुरवले जात आहेत आणि सर्व गोष्टी त्यांनी <laughs> तो मम्मीचं असं म्हणणं आहे की तो मम्मीचा भाऊ नाही आहे, तो आमचाच भाऊ आहे.
तो मम्मीचा भाऊ नाही, तो आमचाच भाऊ.
अशा पद्धतीने त्यांचं ते सगळं फेस्टिवल त्यांनी एन्जॉय केलं आणि खूप छान वाटलं. सासूबाईंनी काल आल्यापासून त्यांचा बेत खूप जबरदस्त त्यांनी सगळं प्लॅनिंग केलं होतं आणि rakshabandhan हा सण खूप छान पद्धतीने साजरा झाला. खूप बरं वाटलं, कारण एवढं सगळं प्रॉब्लेम असताना, एवढ्या सगळ्या गोष्टींमधून आम्ही जात असताना हे सगळ्या गोष्टी ज्या काही पद्धतीने हँडल केल्या गेल्या सर्व, खूप बरं वाटलं आणि खूप छान पद्धतीने हा सण साजरा झाला. तर मित्रांनो, आपल्या Maharashtra मध्ये जी परंपरा आहे, परंपरेनुसार हा सण साजरा झाला. तुम्ही सर्वांनीही एन्जॉय कराल आणि केला असेल घरी आपापल्या खूप छान पद्धतीने. धन्यवाद. Thank you, thank you.